अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
अंबप तालुका हातकणंगले येथे अंबपवाडी रस्त्यालगत असणाऱ्या बावडेकरांच्या शेतात गुरुवारी दिनांक वीस रोजी दुपारी मका पिकास पाणी पाजत असताना शेतमजुराला बिबट्या निदर्शनास आला. बिबट्याला पाहता शेतकऱ्यांनी धूम ठोकली. जवळच कुत्र्याची शिकार करून त्याचे अवशेष पडल्याचे निदर्शनास आले असून गावामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेची माहिती मिळताच अंबप ग्रामपंचायतीच्या वतीने वन विभागाला कळवण्यात आले असता वन विभागाचे कर्मचारी बिबट्याचा शोध घेण्यासाठी घटनास्थळी आले. मात्र बिबट्याचा मागमूस लागला नाही. ड्रोनच्या माध्यमातून जवळपास दोन तास सर्व भागातील पाहणी केली, पण निदर्शनास काही आले नाही. यावेळी वन विभाग अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. वन विभाग Kolhapur च्या वन्यजीव बचाव पथक प्रमुख प्रदीप सुतार, अमोल चव्हाण, मतीन बांगी, विनायक माळी यांनी अंबप येथे येऊन शोध मोहीम राबवली. यावेळी विकासराव माने, उपसरपंच अशिफ मुल्ला, स्वप्नील जाधव, प्रमोद सूर्यवंशी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Mahamedia24 साठी अंबपहून किशोर जासूद.
माझं नाव प्रदीप सुतार, वन्यजीव बचाव पथक प्रमुख, वन विभाग Kolhapur. तर सदर गेल्या आठ दिवसापासून अंबप, अंबपवाडी, मनपाडे या गावांमध्ये वन्यप्राणी बिबटचा वावर लोकांना आढळून येत आहे. त्यानुसार आम्ही वन विभागातर्फे पूर्ण या परिसरामध्ये पाहणी करून ड्रोनच्या सहाय्याने आम्ही शोध मोहीम राबवत आहोत. तरीच माझं लोकांनाही असं आव्हान असेल की आसपास कुठं शेतामध्ये कामं करत असताना शक्यतो एकटं न जाता दोघा तिघांनी एकत्र जावं. रात्रीचे शक्यतो काम जे चालू असेल तुमचं ते थांबवावं आणि बिबट्या कुठं आढळून आला तर त्याच्या पाठीमागे लागणे किंवा त्याचा फोटो व्हिडिओ घेणे असला कोणताही प्रकार न करता तुम्ही डायरेक्ट वन विभागाच्या आपला हेल्पलाईन नंबर एकोणीस सव्वीस किंवा गावचे जे सरपंच असतील, पोलीस पाटील असतील यांना फोन करून कळवलं तर त्वरित आम्हाला त्याची सूचना मिळेल आणि त्याच्यावर आम्ही योग्य ती उपाययोजना करायचा प्रयत्न करू. हेच आवाहन मी वन विभागातर्फे आपणास करत आहोत. धन्यवाद.
मी आसिफ अबकर मुल्ला, ग्रामपंचायत अंबप उपसरपंच. आज दुपारी एक दीड वाजता ह्या मामांचा कॉल आला की मला पाणी पाजताना बिबट्या दिसला. बिबट्या दिसला, ते मागं आलं पळत आणि मला एक फोन केला हिने की असं बिबट्या दिसलाय आणि तुम्ही या बघायला. तर मी आणि आमचे सहकारी आलो आणि जिथं दिसला बिबट्या तिथली पाहणी केली आणि बिबट्यानं एक कोल्हा खाऊन टाकलेला होता, ती एक पाहणी केली. आणि नागरिकांना एक सांगायचं आहे की आपल्या अंबप गावच्या हे क्षेत्र आहे ते अंबपला लागूनच आहे. माळवाडी साईडला हे अंबपला ही मागं वस्ती दिसत्या, त्या वस्तीला लागून आहे. एखाद्या वेळी बिबट्या गावात शिरू शकतोय, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.